राज्यातील यंदाचा ऊसाचा गळीत हंगाम संपला आहे. 103 सहकारी आणि 104 खाजगी अशा 207 साखर कारखान्यांनी यंदा 1073 लाख टन ऊसाचे गाळप करून 110 लाख टन साखरेचं उत्पादन घेतलं आहे. साखर आयुक्तालयानं दिलेल्या माहितीनुसार यंदाचा ऊसाचा गाळप हंगाम संपला आहे. राज्यात 103 सहकारी आणि 104 खाजगी अशा 207 कारखान्यांनी सरासरी दैनिक 9 लाख टन क्षमतेनं 1073.98 लाख टन ऊसाचे गाळप केले. सरासरी 10.27% साखर उतार्याने 110 लाख टन साखरेचे उत्पादन घेतले आहे. मागील वर्षी 1055 लाख टन ऊसाचे गाळप करून 9.98% साखर उतार्याने 105 लाख टन साखरेचं उत्पादन झालं होतं. साखर विभागनिहाय कोल्हापुरात सर्वाधिक 28 लाख टन, पुण्यात 25 लाख टन, Solapur आत 20 लाख टन आणि नगर विभागात 14 लाख टन साखरेचं उत्पादन झालं आहे. कोल्हापुरात सर्वाधिक 11.59%, पुण्यात 10.54%, Solapur आत 9.4 आणि नगरमध्ये 9.98% साखर उतारा मिळाला. कोल्हापूर विभागात 40, पुण्यात 31, Solapur आत 50 आणि नगरमध्ये 27, छत्रपती संभाजीनगरमध्ये 22, नांदेडमध्ये 29, अमरावती आणि नागपूरमध्ये प्रत्येकी 4 कारखाने सुरू होते. हंगामाच्या सुरुवातीस राज्यात 90 लाख टन उत्पादनाचा अंदाज होता, पण सततच्या अवकाळी पावसामुळे राज्यभरात ऊसाची चांगली वाढ झाली. त्यामुळे साखर उतारा वाढला आणि उत्पादनात वाढ होत गेली. हंगामाअखेर आता 110 लाख टन साखर उत्पादन झाले आहे.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.